Kolhapur आतील प्रतिज्ञा नाट्यरंग संस्थेच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त एका सांगतिक मैफिलीचं आयोजन केलं होतं. Kolhapur आतील हौशी गायकांनी एकापेक्षा एक अवीट गोडीची गाणी सादर केली. या मैफिलीतून जमलेला निधी गरजूंना देण्यात आला. Kolhapur आतील कलाकार आणि दिग्दर्शक प्रशांत जोशी यांनी स्नेहसंगीत प्रतिज्ञा या संस्थेची स्थापना केली आहे. या संस्थेकडून दररोज सांगतिक मैफिलीचं ऑनलाईन सादरीकरण होतं. त्यातून जमणारा निधी रुग्ण आणि गरजू लोकांना दिला जातोय. आजवर हजारो लोकांना प्रतिज्ञा संस्थेच्या माध्यमातून मदत मिळाली आहे. प्रतिज्ञा नाट्यरंगच्या सातव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून देवल क्लबमधील गोविंदराव टेंबे रंगमंदिरात नुकतीच सांगतिक मैफिल पार पडली. सापडेना वाट ज्यांना हो तयांचा सारथी या नावानं आयोजित संगीत मैफिलीचं उद्घाटन उद्योजक अभय देशपांडे, प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, सुषमा बटकडली यांच्या हस्ते झालं. अनेक रुग्ण आणि कुटुंब सावरण्याचं काम प्रशांत जोशी करत आहेत. त्यांची ही मानवतेची सेवा अनमोल आहे, असं अभय देशपांडे म्हणाले. या कार्यक्रमात बावीस हौशी गायक कलाकारांनी आपली कला सादर केली.
तेरी आवाज है हवाओं में, धड़कनों में तेरे गीत है मिले हुए.
क्या कहूँ कि शर्म से है लब सिले हुए.
या मैफिलीमधून जमलेला निधी रुग्ण आणि गरजूंना देण्यात आला. अमर रजपूत, नरहर कुलकर्णी, ॲडव्होकेट राजेंद्र मंडलिक, अभिजित पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील हौशी गायकांनी एकापेक्षा एक बहारदार गाणी सादर केली. तर पत्रकार अश्विनी टेंबे यांनी कार्यक्रमाचं निवेदन केलं.